यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते या ठिकाणी पाहणारे पहा. त्यासोबत बघा, केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही आपले महत्त्वाचे PDF असतील किंवा महत्त्वाचे अपडेट असतील बघा, त्याची जी काही आपण एक What's up ग्रुप तयार केलेला बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्या ग्रुपची लिंक टाकलेली बघा, सर्वात पहिले ते काम करून घ्या, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. चला आपण प्रश्नाकडे वळूयात. आता प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबपर्यंत विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर बघा पहिली ते आठवी बघा, पहिली ते आठवीपर्यंत जे काही बघा भात खिचडी असती ते या ठिकाणी दिली जाते पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत टिंबटिंब शाळेमधील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात येतं. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व शाळा, शासकीय शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा म्हणजे वरीलपैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील विद्यार्थ्यांसाठी टिंबटिंब उष्मांक म्हणजे कॅलरी आणि किती ग्रॅम प्रोटीनयुक्त आहार देण्यात येतो. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, 450 कॅलरी दिल्या जातात आणि 12 ग्रॅम प्रोटीन या ठिकाणी प्रोटीनयुक्त आहार देण्यात येतो पहा. आता एका अंड्यामध्ये असतात मित्रांनो 6 ग्रॅम प्रोटीन म्हणजे 2 अंडे या ठिकाणी देण्यात आले पाहिजेत पहा, बरोबर. तर बघा 450 ग्रॅम कॅलरी आणि 12 ग्रॅम प्रोटीन, ऑप्शन क्रमांक आहे. मित्रांनो प्रश्नाची क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा कशा प्रकारे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे मार्क यामधून 100% वाढणार आहेत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे बघा, मी तुमचं एक सुद्धा मिनिटं वायाला घालत नाही, त्यामुळे व्हिडिओला नक्की एक लाईक करा बघा. लाईक केल्यावर तर माझी मेहनत 100% काम करते आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, शालेय पोषण आहार ही टिंबटिंब पुरस्कृत योजना आहे. तर मित्रांनो ही केंद्र सरकार पुरस्कृत काय पहा योजना आहे शालेय पोषण आहार. शालेय पोषण आहार योजनेची सुरुवात टिंबटिंब रोजी झाली. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 22 नोव्हेंबर 1995. लक्षात ठेवा, शालेय पोषण आहार योजनेची सुरुवात 22 नोव्हेंबर 1995ला झाली पहा. नेक्स्ट मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सुरुवातीच्या काळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी प्रति महिन्याला टिंबटिंब मोफत तांदूळ देण्याची व्यवस्था होती. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 3 किलोग्रॅम. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रतिमहा 3 किलोग्रॅम होती. नेक्स्ट मित्रांनो, इसवी सन टिंबटिंबमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत कोरडा तांदूळ न देता शाळेमध्ये शिजून खावा असा आदेश दिला.
तर लक्षात ठेवा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब 2001. लक्षात ठेवा मित्रांनो, 2001. नेक्स्ट आहे मित्रांनो, इसवी सन टिंबटिंबपासून शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना तांदूळ घरी देण्याऐवजी शाळेतच शिजवलेला आहार देण्यास चालू झालं. तर कधीपासून चालू झालं? 2002 पासून. मित्रांनो लक्षात ठेवा, 2002 पासून हे चालू झालं. पहा, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सन टिंबटिंबपासून इयत्ता 6वी ते 8वी वर्गाच्या विद्यार्थ्याचाही या ठिकाणी समावेश करण्यात आला. तर बघा 2008 पासून मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, 2008 पासून याचं योग्य उत्तर आहे. पहा, प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब हे शालेय पोषण आहार योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. तर कोणतं आहे पहा, अध्ययनामधील भेदभाव नष्ट करणे, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे, प्राथमिक शाळेमधील पटनोंदणी आणि उपस्थितीचे प्रमाण वाढवणे. ऑप्शन क्रमांक ड मित्रांनो यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. मला माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल पहा. बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे, फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात पहा. PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केलेल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा. तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील पर्यायापैकी टिंबटिंब हे शालेय पोषण आहार योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
तर या ठिकाणी जर पाहिलं तर कोणतं प्रमुख उद्दिष्ट आपल्याला दिसत आहे? तर शाळेतील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण करणे हे सुद्धा आहे पहा, विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे हे सुद्धा आहे, बालकातील कुपोषणाचं प्रमाण करणे हे सुद्धा आहे. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी टिंबटिंब यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेची अंमलबजावणी ही कोणावरती सोपवण्यात आलेली? तर बघा, शालेय व्यवस्थापन समिती. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक ड, शालेय व्यवस्थापन समिती याचं योग्य उत्तर आहे पहा. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार शिजवण्याचं काम कोणाकडे सोपवण्यात येतं? तर कोणाकडे सोपवण्यात येतं? तर महिला बचत गटाकडे, गरजू महिलाकडे, NGOकडे, म्हणजे यापैकी सर्व यांच्याकडे सर्वांकडे हे सोपवण्यात येऊ शकतं पहा. नेक्स्ट मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहारासाठी लागणारा तांदूळ कोणाकडून प्राप्त होतो? तर केंद्र शासन याचा पुरवठा करतं मित्रांनो, लक्षात ठेवा, केंद्र शासन. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून टिंबटिंब सुविधा मदत पुरवण्यात येते. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पहा, भारतीय अन्न महामंडळाकडून तांदूळ उपलब्ध करून दिला जातो. भारतीय अन्न महामंडळ ते शाळा स्तरापर्यंत वाहतुकीचा खर्च आणि पोषण आहार शिजवण्यासाठी कुकिंग कॉस्ट, म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेमधील कुकिंग कॉस्ट या अनुदानामध्ये खालील बाबींचा खर्च समाविष्ट असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं कुकिंग कॉस्ट या अनुदानामध्ये तर अन्न शिजवण्यासाठी लागणारं इंधन, पालेभाज्याचा सुद्धा, खाद्यतेल आणि या ठिकाणी तंदुषंगिक बाबी यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. समजलं? पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, दिनांक टिंबटिंबच्या शासन निर्णयानुसार शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत आहार अन्न शिजवण्याचा कामाकरता स्वयंपाकी आणि मदतनीस कामासाठी स्वतंत्रपणे मानधन अदा करण्यात येतो. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2 फेब्रुवारी 2011 याचं योग्य उत्तर आहे पहा, 2 फेब्रुवारी 2011. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी टिंबटिंब कामे करणे आवश्यक आहे. तर काय बघा, तांदूळ आणि धान्याची साफसफाई करायची त्यांनीच, जे काही भोजन योजनेचं अन्न आहे ते शिजवणे आणि विद्यार्थ्यांना भोजन वाटप करणे, म्हणजे यापैकी सर्व कामे बघा या ठिकाणी मदतनीस यांनी केली पाहिजेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी कोणती कामे पार पडणं अपेक्षित आहे? तर मित्रांनो, कोणती कामे पार पडणं यांनी अपेक्षित आहे? त्याचे योग्य उत्तर बघा मित्रांनो, शालेय पोषण आहार तयार करणे, म्हणजे जे काय भात असेल, खिचडी असेल तो तयार करायचा, विद्यार्थ्यांना वाटप करणे आणि विद्यार्थ्यांच्या भोजनानंतर भोजन स्थळाची आणि ताटाची साफसफाई करणे. मित्रांनो, हे काय बघा सर्व यासाठी योग्य उत्तर आहेत पहा, म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब शाळा मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, कोणत्या शाळा आहेत त्या?
तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर विना अनुदानित शाळा, लक्षात ठेवा मित्रांनो, विना अनुदानित शाळा. केंद्र शासन पुरस्कृत समग्र शिक्षा अभियानांतर्गत इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये शिकत असणाऱ्या बालकांसाठी मोफत पाठ्यपुस्तक योजना सुरू करण्यात आली आहे. तर मोफत पुस्तकं बघा जर पाहिले तर कोणाला भेटतात? पहिली ते आठवी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ड, पहिली ते आठवीपर्यंत मित्रांनो या ठिकाणी फुकट पुस्तकं या ठिकाणी वाटप आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा योजनेअंतर्गत शाळेमध्ये शिकत असणारे विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ घेऊ शकतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर बघा शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि अनुदानित शाळा म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी पात्र शाळांना शाळेच्या टिंबटिंब दिवशी पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतात. तर कोणत्या दिवशी या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात? तर पहिल्याच दिवशी मित्रांनो या ठिकाणी पुस्तकं वाटप केली जाते पहा. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक योजनेचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पाठ्यपुस्तकाअभावी विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये होणारी अडचण दूर करणे हे सुद्धा बरोबर आहे. शाळेमध्ये दाखलपत्र विद्यार्थ्यांना 100% उपस्थिती टिकवणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण शून्य होणार नाही, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक 25 आहे, समग्र शिक्षा अभियानांतर्गत टिंबटिंब विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या ठिकाणी जर पाहिलं तर शासन मान्य शाळेतील सर्व मुली बघा, सर्व मुली, अनुसूचित जाती जमातीतील सर्व मुले, दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले म्हणजे यापैकी सर्वांना या ठिकाणी मोफत पुस्तके या ठिकाणी वाटप केली जाते. समग्र शिक्षा अभियानांतर्गत विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ मिळवू शकतात. तर बघा या ठिकाणी भटक्या जाती आणि जमातीमधील मुले, इतर मागास प्रवर्गामधली मुले, शासन मान्य शाळेत शिकत असणाऱ्या सर्व मुली म्हणजे यापैकी सर्वांना या ठिकाणी मोफत पाठ्यपुस्तक दिलं जातं पहा. प्रश्न क्रमांक 27 आहे, भारत सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती जमाती दारिद्र्य रेषेखालील पालकाची मुले सर्व मुली यांना मोफत शालेय गणवेश पुरवण्यात येते. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे बघा पहिली ते आठवी, लक्षात ठेवा पहिली ते आठवीपर्यंत या ठिकाणी गणवेश पुरवण्यात येतो पहा, कपडे, शाळेचे कपडे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 28, भारत सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवी मधील विद्यार्थ्यांसाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये किती गणवेश पुरवण्यात येतात? बघा एका वर्षामध्ये 2, ऑप्शन क्रमांक ब, 2 गणवेश या ठिकाणी पुरवण्यात येतात पहा, लक्षात ठेवायचं 2 गणवेश, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत सरकारच्या काय प्रश्न आहे, भारत सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मोफत शालेय गणवेश योजनेकरता प्रति गणवेश टिंबटिंब दराने 2 गणवेशाकरता रुपये प्रति विद्यार्थी मंजूर करण्यात येतात. बघा या ठिकाणी बघा 300 ते 600, बघा लक्षात ठेवायचं आहे 300 रुपये या ठिकाणी दराने 2 गणवेशाकरता आणि जसे बघितलं तर 600 रुपये प्रत्येक वर्षी. मोफत शालेय गणवेश योजनेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर 1979 ते 80 मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोफत शालेय गणवेश योजना या योजनेस पात्र विद्यार्थी सदर योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता टिंबटिंब यांनी घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो कुणी घेणं आवश्यक आहे? तर शालेय व्यवस्थापन समिती, लक्षात ठेवायचं, शालेय व्यवस्थापन समिती आणि अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांनी घेणं खूप गरजेचं आहे. पहा, समजलं? शालेय गणवेश खरेदी करत असताना शालेय गणवेशाचा रंग, प्रकार आणि स्पेसिफिकेशन इत्यादी संदर्भामध्ये निर्णय कोणाकडून घेणे अपेक्षित असतं? तर मित्रांनो शालेय व्यवस्थापन समिती यांच्याकडून घेणं अपेक्षित असतं. नेक्स्ट पहा, शालेय गणवेशासंदर्भात तक्रारी संदर्भामध्ये कोण जबाबदार असतील? तर कोण जबाबदार असतील? तर शाळा व्यवस्थापन समिती, ऑप्शन क्रमांक ग, शाळा व्यवस्थापन समिती हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा अभियानांतर्गत मोफत शालेय गणवेश अंमलबजावणी संदर्भामध्ये केंद्र शाळा अंतर्गत सर्व मुख्याध्यापक, प्रमुख शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांची बैठक बोलावून त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम कुणी करणं अपेक्षित असतं? तर मित्रांनो केंद्र प्रमुख याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, केंद्र प्रमुख. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोफत शालेय गणवेश योजनेसंदर्भामध्ये खालीलपैकी देयकाचा संपूर्ण व्यवहार शाळा व्यवस्थापन समितीने टिंबटिंबद्वारे करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, कोणाद्वारे करणं आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, धनादेशद्वारे करणे आवश्यक आहे. पहा, नेक्स्ट मित्रांनो, मोफत शालेय गणवेश योजनेअंतर्गत गणवेशासंबंधित नोंदी स्टॉक रजिस्टरमध्ये नोंदवणे आवश्यक असते. तर लक्षात ठेवा मित्रांनो, स्टॉक जर पाहिलं तर गणवेश वितरणाचा दिनांक, गणवेश मिळाल्या संदर्भामध्ये विद्यार्थी आणि पालकाची स्वाक्षरी आणि एकूण गणवेश प्राप्त संख्या म्हणजे यापैकी सर्व बाबी लक्षात ठेवायचे पहा.